नमस्कार. देवाचे घर. इवल्या इवल्याशा टिकल्या टिकल्यांचे देवाचे घर बाई उंचावरी, ऐक मजा तर ऐक खरी. निळी निळी वाट, निळे निळे घाट, निळ्या निळ्या पाण्याची झुळूझुळू पाट, निळ्या निळ्या डोंगरात निळी निळी दरी, ऐक मजा तर ऐक खरी. चांदीच्या झाडांना सोन्याची पाने, सोनेरी मैनेचे सोनेरी गाणे, सोन्याची केळी, सोन्याचा पेरू, सोनेरी आंब्याला सोनेरी कैरी, ऐक मजा तर ऐक खरी. देवाच्या घरात गुलाबाची लादी, मऊ मऊ ढगांची अंथरली गादी, चांदण्याची हंडी, चांदोबाची भांडी, चांदोबाचा दिवा मोठा लावला वरी, ऐक मजा तर ऐक खरी. असे हे देवाचे घर. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.